स्पर्धकांनी आपल्या गाड्या जागच्या हलवायच्या आहेत. त्या ठिकाणी निर्धारित रेषेकडे आमचे जे पंच आहे त्यांनी दिलेल्या पुकारानंतरच आपल्या गाड्या जागच्या पुढे घ्यायच्या आहेत. अजिबात घाई करू नका. आमच्या आपल्या बैलगाडीमध्ये परालीचा पालवा, बॅटरीचं साहित्य कुठलाही आणायचा कामा नाही आहे. वरच्या दिशेने पण राहिलेल्या गाड्या पाठीमागून येत आहेत, तिकडे सुद्धा आपलं लक्ष असलं पाहिजे. मित्रो, अतिशय अतिशय सुंदर अशी देखणी स्पर्धा या आवाजच्या मैदानामध्ये संपन्न होत आहे.
सर्वांना सूचना, सर्व रसिक प्रेक्षकांना एक इशारा, आता पुढील गट सुटणार आहे, कृपया धावपट्टी मोकळी ठेवा.
सर्व बैल सर एक मिनिट, बैलगाडी गट क्रमांक अतिशय वेगवान गतीने सुटलेले आहे.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, गाड्या.
प्रेक्षकांना विनंती आहे, बाजूला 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 बाजूला. बैलगाडी गट क्रमांक तीन क तीन क अतिशय वेगवान गतीने खांबाला वळसा करण्याकरता गेलेला आहे. स्पर्धकांना विनंती आहे, स्पर्धकांना सगळ्या बैलगाडी स्पर्धकांना विनंती आहे, स्पर्धा तर सगळ्यांना जिंकायची असते, जिंकायची असतील तर सगळ्यांची मनं जिंका. चार बैलगाडी गट क्रमांक चार गेलेला आहे अतिशय वेगवान गतीनं, अर्थात बैलगाडी गट क्रमांक क्रमवारी आठ असा अतिशय वेगवान गतीनं खांबाला वळसा करून पुन्हा एकदा काही क्षणामध्ये अंतिम रेषेकडे परतेल. आपला लक्ष तिकडे असलं पाहिजे. सर घ्या.
या ठिकाणी रसिक प्रेक्षकांनी एल ई डी वर आपल्याला सुंदर आजच्या या शर्यतीचा आनंद मनमुराद लुटता येणार आहे. या ठिकाणी अगदी गाड्या फिरताना सुद्धा आपल्याला दिसत आहेत.
हॅलो, तर आपण पाहूया गाड्या फिरायला चाललेल्या आहेत. पाहूया कशा प्रकारे गाड्यांची झुंड आपण पाहतोय. अप्रतिम शर्यत आपण एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळाली. एक भव्य दिव्य बैलगाडीची जंगी शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. बैलगाडीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्वांना धन्यवाद देतोय. अर्थात अलिबाग तालुक्यातील, रायगड जिल्ह्यातील अनेक नामवंत प्रेक्षक आणि बैलगाडी वाहन स्वतः फायनल सम्राट या स्पर्धेमध्ये सहभागी झाले, सर्वांना धन्यवाद देतोय. त्याचबरोबर या विभागातील अलिबाग तालुक्यातील पंच कमिटी जे नंबर पकडण्यासाठी आहे, त्याचबरोबर अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देऊया. सर्वच जण या मोठ्या स्पर्धेचे खऱ्या अर्थानं साक्षीदार आहेत. आपण या ठिकाणी पाहतो एलईडी स्क्रीनवर ही शर्यत फार सुंदर अप्रतिम अशी बैलगाडीची शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. गाड्या फिरायला चाललेल्या आहेत.
संत आणि सावध सुरुवात त्यांची झालेली आहे. अतिशय वेगाने सुद्धा चाललेले नाहीत. जर आपण पाहिलं तर जेव्हा झेंडा फिरून येतात त्यावेळेला मात्र अतिशय वेग त्यांचा पाहायला मिळतो. पाहूया कशा पद्धतीने ही शर्यत अटीतटीमध्ये होईल.
आजच्या या शर्यतींसाठी आम्हाला समालोचक म्हणून लाभलेले समालोचक म्हणून लाभलेले श्री निलेश पाटील सर यांचं स्वागत सुधीरभाई राऊळ यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. श्री निलेश पाटील सर उत्तम असे समालोचक. पाटील मात्र फोटो काढाय. धन्यवाद पाटील सर. त्याचप्रमाणे हा त्याचप्रमाणे आमच्याच विभागातील जिराटचे रहिवासी असलेले आणि ज्यांना तीन तारीख तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कुलाबा जीव जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले असे उत्तम समालोचक श्री धनंजय गुरव सर यांचा सुद्धा सन्मान श्री सुधीरभाई राऊळ यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे, त्यांना गौरवायचा आहे. धन्यवाद गुरव सर, धन्यवाद, धन्यवाद सर. सर्व पंचांना, स्टार्ट लाईन पंचांना, बैलगाडी पंचांना अशी एक विनंती आहे, आपण गाड्या सोडताना वरच्या पट्ट्यातून सोडा की मध्ये एक खड्डा आहे आणि या ठिकाणी आता मगाशी एका गाडीला अपघात झालेला आहे, तरी कृपया आपण वरच्या पट्ट्यातून गाड्या सोडायच्या आहेत. गाडीवाल्यांना सुद्धा सूचना, आपण उजव्या बाजूनेच गाड्या हाकायच्या आहेत, पाण्याच्या बाजूने गाड्या हाकू नका.
हॅलो, बैलगाडी गट क्रमांक तीन जो धावून आलेला आहे त्याच्यामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतोय श्री अस्पाक सय्यद मुशे, द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय कुमार रुद्र राकेश राणे नागाव, तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतोय कैलासवासी दिलीप नारायण पेडवी मात्रोली. हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्याचबरोबर सर मी तुम्हाला सुद्धा धन्यवाद देतोय आजच्या या स्पर्धेमध्ये. अर्थात मी निलेश पाटील आणि माझ्या समवेत समालोचक धनंजय गुरव आम्हा दोघांचा या ठिकाणी आपण सन्मान केला, सत्कार केला. आवास ग्रामस्थांना मी धन्यवाद देतोय.
तर पाहूया शर्यत, नाद एकच बैलगाडा शर्यत. रसिक प्रेक्षकांची तुडुंब गर्दी शर्यत पाहण्यासाठी आपण पाहतोय. प्रत्येक ठिकाणी बैलगाडीचा नाद होत असतो, मग भाटाची शर्यत असेल, त्याचबरोबर समुद्र किनारी होणारी ही शर्यत आपण पाहतोय. आणि काही वर्षांपूर्वी डांबरी रोडला सुद्धा शर्यत व्हायची. आज या ठिकाणी आपण पाहतोय आवास ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य बैलगाडी शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. त्याचबरोबर खिल्लार महाराष्ट्राची शान याचे सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत, पुण्यावरून आलेले आहेत. तर मी तुम्हाला विनंती करतोय आपण कृपया व्यासपीठावर यायचं. सन्माननीय सुरेश दिघे, खिल्लार महाराष्ट्राची शान, आपण मैदानात आहात. मी आपल्याला विनंती करतोय आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. सुरेश दिघे. ही शर्यत म्हणजे अगदी उंचावर पोचलेली खऱ्या अर्थानं इथे बघायचं जर झालं तर मित्रांनो आपण रायगड जिल्ह्याचं नाव घेतलं, परंतु पंढरपूरवरून सुद्धा या ठिकाणी इथे आले. खऱ्या अर्थानं त्यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया. पुण्यावरून काही प्रेक्षक सुद्धा आलेले आहेत, सर्वांना धन्यवाद देऊया. अप्रतिम अशी बैलगाडीची शर्यत आपण पाहतोय. एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून सुद्धा सर्व रसिक प्रेक्षकांना आनंद घ्यायला मिळतोय. संध्याकाळची वेळ, नयनरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे आणि अर्थातच मोठ्या प्रमाणात रसिक प्रेक्षक, दर्जी प्रेक्षक आपण या ठिकाणी पाहतोय. सर्वांना पुन्हा पुन्हा धन्यवाद देऊया. सर्व गाडा मालक या स्पर्धेमध्ये सहभागी झाले त्यांना सुद्धा आपण धन्यवाद देऊया.
गाड्या अंतिम रेषेकडे येत आहेत, प्रेक्षकांनी सावध राहायचं आहे. गाड्या अंतिम रेषेकडे येत आहेत, सर्व रसिक प्रेक्षकांनी दक्ष राहायचं, अलर्ट राहायचं आहे.
पाहूया वेगवान गाड्या आहेत मित्रांनो. जसा जसा गट पुढे जातोय तसा वेग वाढत चाललेला आहे. चार गाड्यांमध्ये जर चुरस पाहिली तर पाहूया अतिशय वेगाने आलेल्या गाड्या परतीच्या मार्गावर आपण पाहतोय. बघा बऱ्यापैकी प्रेक्षक एलईडी स्क्रीनचा फायदा घेतात.
गाड्या आल्या, गाड्या आल्या, गाड्या आल्या.
पाहूया अतिशय वेगाने चुरस लागलेली या दोन गाड्यांमध्ये.
अतिशय सुंदर.
कानाचं अंतर तुटणार नाही असं म्हटलं जातं.
बघूया,
पाहूया इथे काय घडणार.
पळा खाली.
बाहेरच्या अंगावरून चाललेली गाडी अर्थातच एक नंबरची मानकरी ठरते.
बघा, मागची पण गाडी जोरात आहे, मागची पण गाडी जोरात आहे.
फार सुंदर शर्यत या ठिकाणी आपण पाहतोय. आतापर्यंत रसिक प्रेक्षकांनी दिलेलं योगदान सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. पुन्हा एकदा आपल्याला मी विनंती करतोय ग्रामस्थांच्या वतीनं, आयोजकांच्या वतीनं, आपण खालच्या पट्ट्यात थांबू नका, कृपया मधला पट्टा रिकामा करा आणि वरच्या पट्ट्यात यायचं आहे.
गाड्या.